नमस्कार मित्रांनो, मराठी भयकथा चॅनलवर तुमचं स्वागत आहे. काही गोष्टी आपल्याला फक्त ऐकूनही थरथरायला लावतात, विशेषतः जेव्हा त्या आपल्या जवळच्या व्यक्तीने अनुभवलेल्या असतात. माझं नाव ओम आहे आणि आज मी तुम्हाला माझ्या आजोबांनी स्वतः अनुभवलेली एक अशी गोष्ट सांगणार आहे जी ऐकल्यानंतर तुम्हालाही रात्री एकटे बाहेर पडायला भीती वाटेल. आपल्यापैकी बरेच जण व्हिडिओ पाहतात पण अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे. तुम्हाला अशाच भयानक आणि थरारक कथा ऐकायला आवडत असतील तर लगेच खालील सबस्क्राईब बटन दाबून मराठी भयकथा परिवारात सामील व्हा आणि शेजारील घंटीचं चिन्ह दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्यावर तुम्हाला लगेच सूचना मिळेल. तर तयार व्हा माझ्या आजोबांच्या एका अविश्वसनीय आणि भीतीदायक प्रवासासाठी. लहानपणी आजोबांच्या कुशीत शिरून गोष्टी ऐकण्याची मजा काही औरच होती. दिवसा शेतात राब राब राबून दमलेले आजोबा रात्री जेवणखाण झाल्यावर चुलीजवळच्या मळकट सतरंजीवर बसायचे आणि मग सुरू व्हायचा गोष्टींचा खजिना. त्यांच्या गोष्टींमध्ये राजाराणी तर असायचीच, शूर योद्धे हे पण असायचे, पण मला सर्वाधिक आवडायच्या त्या त्यांच्या स्वतःच्या आयुष्यातील अनुभवांच्या गोष्टी, विशेषतः त्या ज्यामध्ये गूढ आणि भीतीदायक काहीतरी असायचं. अशीच एक गोष्ट जी ऐकून माझ्या पाठीवर आजही सरकन काटा येतो, ती त्यांनी मला अनेकदा सांगितली होती. ही गोष्ट खूप जुन्या काळातली आहे, जेव्हा आमच्या शिवपूरसारख्या छोट्या गावातून जवळच्या बाजारपेठेत जायला आजच्यासारखी वाहने नसायची. बैलगाडी किंवा फार फार तर घोड्यांचा टांगा एवढाच काय तो प्रवास. रस्तेही नव्हते म्हणायला. कच्च्या पाऊलवाटा, जंगलातून जाणारे अरुंद मार्ग आणि रात्री तर काळोख म्हणजे नुसता मिट्ट काळोख. बाजारपेठेत आठवड्यातून एकदा मोठा बाजार भरायचा. आजूबाजूच्या अनेक गावातील लोक तिथे यायचे. शेतकरी आपला माल विकायला आणि बाकीचे लोक आठवडाभराची भाजीपाला, धान्य, कपडे, गरजेचे सामान खरेदी करायला. तो बाजार म्हणजे एक प्रकारे त्या काळचं मोठं केंद्रच होतं. एकदा अशाच आठवडी बाजाराच्या दिवशी माझे आजोबा त्यांच्या शेतीत मदत करणाऱ्या नारायणला घेऊन त्यांच्या बैलबंडीत गहू भरून बाजारपेठेकडे निघाले. त्या दिवशी बाजारात गहू चांगल्या भावाने जाईल अशी त्यांना अपेक्षा होती. परत येताना घरातल्या गरजेच्या वस्तू, किराणा आणि आम्हा लहान मुलांसाठी नवीन कपडे घेऊन यायचे होते. सामान जास्त असल्यामुळे बैलांची गती तशी मंदच होती. शिवपूरहून बाजारपेठेत जायचा रस्ता म्हणजे साधारण 3-4 तासांचा प्रवास. त्यातला बराचसाच भाग काळकाडा रानातून जायचा. सकाळी लवकर निघाले असले तरी बैलबंडीच्या संथ गतीमुळे आणि वाटेतल्या थांब्यामुळे आजोबा बाजारपेठेत पोचले तेव्हा चांगलीच दुपार झाली होती. घरातून निघताना आजीने, म्हणजे माझ्या आजीने, आजोबांना खास ताकीद दिली होती. आजी तेव्हा अंथरुणावरच असायची. तिचे पाय तिला साथ देत नव्हते, पण तिचं मन आणि तिची बुद्धी अगदी शाबूत होती. विशेषतः जंगलाबद्दल आणि त्यातल्या रहस्याबद्दल तिला खूप माहिती होती, किंवा तसं तिला वाटायचं. ती म्हणाली होती, बघा हो, लवकर काम आटोपून संध्याकाळच्या आत परत या. जंगलातून रात्री जाणं म्हणजे चांगलं नसतं. रात्री जंगलात वाईट शक्ती किंवा अतृप्त आत्मे भटकतात. ते माणसांना त्रास देतात, त्यांच्या सोबत येतात म्हणतात. आजोबांनी हो, काळजी करू नकोस असं म्हणून आजीला दिलासा दिला. पण बाजारपेठेत पोचल्यावर धान्याला चांगला भाव मिळाल्यामुळे आणि खरेदीसाठी लागलेल्या वेळामुळे त्यांना लक्षातच आलं नाही की कधी संध्याकाळ झाली. आता हळूहळू पश्चिमेला सूर्य मावळत होता आणि संध्याकाळची लालिमा आकाशात पसरू लागली होती. आजोबांनी घाईघाईने आम्हा पोरांसाठी कपडे घेतले, आजीसाठी औषध, घरात लागणारा किराणा, भाजीपाला आणि अर्थातच आम्ही वाट पाहू म्हणून थोडा गूळ शेंगदाण्याचा लाडू घेतला. इतक्यात नारायण त्यांच्याजवळ आला. नारायणचं गाव बाजारपेठेतून जवळच होतं, त्यामुळे तो आजोबांना म्हणाला, तात्या, तो आजोबांना तात्या म्हणायचा, आता माझं काम झालंय. तुम्ही म्हणत असाल तर मी माझ्या गावी जातो. 2 दिवसांनी शिवपूरला परत येईल. अंधार पडायला लागलाय. नारायणचं म्हणणं योग्य होतं. काम आटोपलं होतं आणि अंधार पडण्यापूर्वी त्यालाही त्याच्या घरी पोचायचं होतं. आजोबांनी त्याला परवानगी दिली. ठीक आहे नारायण, जा तू, आम्ही पण निघतोच आता. नारायण त्याच्या रस्त्याने गेला. आता आजोबा एकटेच होते. बैलबंडी सामान आणि परत घराकडे जाणारा तोच काळकाळा रानातून जाणारा रस्ता. आजोबांनी बैलगाडीच्या मागील कप्प्यात ठेवलेला कंदील काढला. तसा तो नेहमीच गाडीत असायचा, पण गेल्या काही दिवसापासून त्याचा फारसा वापर झाला नव्हता. आजोबांनी तो पेटवला आणि त्यांच्या लक्षात आलं की त्यात तेल खूप कमी आहे. त्याची वात अगदी मंद जळत होती. फक्त नावापुरता उजेड देत होता, पण दुसरा पर्यायच नव्हता. मनात थोडी धाकधूक होतीच, पण घरी आजी वाट पाहत असेल आणि मुलांना दिलेल्या वचनांची आठवण करून आजोबांनी बैलांना हाकारले आणि शिवपूरच्या दिशेने, त्या काळकाळा रानाच्या दिशेने परतीचा प्रवास सुरू केला. अंधार आता अधिक गडद होऊ लागला होता. आजोबांनी बैलांना शिवपूरच्या दिशेने हाकरले, पण जसजशी बैलबंडी काळकाळा रानाच्या जवळ जाऊ लागली तसतसे बैल अस्वस्थ होऊ लागले. त्यांचे कान मागे पडले, ते जोरजोरात श्वास घेऊ लागले आणि त्यांचा वेग मंदावला. जंगलाच्या वेशीजवळ पोहोचल्यावर तर ते थांबलेच. पुढे जाण्यास ते साफ कचरत होते. आजोबांनी त्यांना पुष्कळ समजावले, पाठीवरून हात फिरवला, पण बैल जागेच हलेनात. अखेर आजोबांनी बैलांच्या पाठीवर हलकेच काठी टेकून त्यांना पुढे ढकलले आणि इच्छेनेच का होईना, पण बैल अखेर त्या काळोखाच्या जंगलात शिरले. एकदा जंगलात शिरल्यावर वातावरण पूर्णपणे बदलले. बाहेरील जगाचा कोणताही आवाज तिथे पोचत नव्हता. मिट्ट काळोख आणि भयान शांतता. फक्त बैलबंडीच्या चाकांचा कर्कश आवाज आणि बैलांच्या श्वासाचे टापांचे मंद आवाज. कंदिलाचा उजेड तर इतका क्षीण होता की तो फक्त बैलांच्या पुढच्या भागावर आणि गाडीच्या दांड्यांवरच पडत होता. त्याच्या पलीकडे फक्त काळोखच होता. झाडांच्या घनदाट फांद्यामुळे आकाशातील चांदण्याही दिसत नव्हत्या. आजोबांच्या मनात आता धाकधूक वाढली होती. त्यांना आजीचे शब्द आठवले. रात्री जंगलात वाईट शक्ती भटकतात. त्यांना काहीतरी विचित्र जाणवू लागले. हवेत अचानक कमालीचा गारठा वाढला होता. जणू काही कोणीतरी अदृश्य त्यांच्या आजूबाजूला फिरत आहे. दूर कुठेतरी कुजबुजल्यासारखे आवाज येत होते की हा फक्त भास होतोय हे त्यांना कळेना. बैल आणखीनच बिथरले होते. ते सतत आपले डोके हलवत होते. त्यांच्या डोळ्यात भीती स्पष्ट दिसत होती. ते मध्येच थांबायचे, कान टवकारायचे आणि मग अचानक वेगाने चालायला लागायचे. जणू काही त्यांना कोणीतरी मागे ओढत आहे किंवा त्यांच्या मागे काहीतरी लागले आहे. आजोबा देवाचे नाव घेत कसेबसे पुढे सरकत होते. त्यांची नजर वाटेवरून हटतच नव्हती. इतक्यात त्या अंधारात कंदिलाच्या क्षीण प्रकाशाच्या अगदी कडेला त्यांना रस्त्याच्या बाजूला कोणीतरी उभे असल्याचे दिसले. एक स्त्री होती ती, डोक्यावर पदर घेतलेला. इतक्या रात्री या निर्जन जंगलात एकटी स्त्री पाहून आजोबांना धक्काच बसला. त्यांची भीती आणखीनच वाढली. तरीही त्यांनी हिंमत गोळा केली, हनुमानाचे नाव मनात घेतले आणि गाडी तिच्याजवळ थांबवली. ती स्त्री बैलबंडीच्या जवळ आली. ती जसजशी जवळ आली तसतसे बैल आणखीनच सैरावैरा धावू लागले. त्यांना आवरणे आजोबांना कठीण झाले. ती स्त्री दीनवाण्या स्वरात म्हणाली, मामा, जरा थांबता का? मी जवळच्याच एका गावची आहे, पण वाट चुकले. अंधारात खूप भीती वाटत आहे. कृपया करून मला या जंगलातून बाहेर पडेपर्यंत नदीजवळपर्यंत सोडाल का? तिथून मी माझ्या घरी जाईन. तिचे बोलणे ऐकून आजोबांना थोडा संशय आला. इतक्या रात्री या जंगलात एकटी स्त्री कशी? त्यांनी विचारले, इतक्या रात्री तू एकटी इथे काय करतेस आणि या जंगलात कशी आलीस? तिने रडवेला चेहरा करून सांगितले, मामा, मी एकटी आले नव्हते. मी माझ्या कुटुंबासोबत बाजारपेठेतून खरेदी करून परत येत होते, पण चालून चालून दमले म्हणून एका झाडाखाली जरा विसावले आणि कधी डोळा लागला कळलेच नाही. जाग आली तेव्हा सगळे निघून गेले होते. माझ्या सासरच्यांनी मला इथेच सोडून दिले. त्यांना मी नको आहे, कारण मला दोन मुली आहे आणि त्यांना वंशाचा दिवा हवा आहे. त्यांना वाटले मला इथेच जंगलात काहीतरी होऊन जाईल आणि त्यांचा मार्ग मोकळा होईल. आता माझं कोणी नाही. माझ्या दोन लहान मुली घरी माझी वाट पाहत असतील. मामा, कृपा करा, मला नदीपर्यंत सोडा, नाहीतरी हा जंगल मला गिळून टाकेल. तुम्हाला तर माहीतच असेल जंगल रात्री कसं असतं. तिची कहाणी ऐकून आजोबांचे मन द्रवले, पण आजीने सांगितलेले रात्री जंगलात भटकणाऱ्या वाईट शक्ती त्यांच्या डोळ्यासमोर आले. त्यांनी सावधपणे विचारले, मी तुझ्या बोलण्यावर कसा विश्वास ठेवू? जंगल आहे हे आणि रात्र, या जंगलात काय काय असतं हे मला चांगलंच माहीत आहे. तू खरंच वाट चुकलेली माणूस आहेस की त्यांच्यापैकी एक? त्यावर ती स्त्री आणखीच रडू लागली. नाही, असे नका बोलू. मी खरंच असहाय्य आहे. त्या मुलींची शपथ घेऊन सांगते, मला फक्त माझ्या लेकीपर्यंत पोचायचं आहे. तुम्ही मदत केली नाही तर माझे सासरचे माझ्या मुलींनाही मारून टाकतील आणि माझ्या नवऱ्याचे दुसरं लग्न करतील. तुमचा माझ्यावर खूप मोठा उपकार होईल. फक्त नदीपर्यंत सोडा हो. तिचे करुणास्पद रडणे ऐकून आजोबांचे मन अगदी पिघळले. त्यांना तिच्यावर दया आली. इतक्या रात्री एका असह्य स्त्रीला एकटे सोडणे त्यांना जमले नाही. त्यांनी मनाचा दगड करून निर्णय घेतला. ते म्हणाले, ठीक आहे, मी तुला नदीपर्यंत सोडतो, पण ऐक, मी तुला मदत करत आहे म्हणून तू माझ्या चांगुलपणाचा गैरफायदा घेणार नाहीस आणि मला किंवा माझ्या बैलांना कोणताही त्रास देणार नाहीस, वचन दे. हो मामा, जशी तुमची आज्ञा. असं म्हणून ती स्त्री बैलबंडीत आजोबांच्या मागे येऊन बसली आणि ती गाडीत बसताच आजोबांना धक्काच बसला. क्षणात बैलबंडीचं वजन इतकं वाढलं की बैल पुढे ओढायला जोरजोरात दमू लागले. त्यांची गती आता जवळजवळ थांबल्यातच जमा झाली. आजोबांना आता चांगलाच दरदरून घाम फुटला. त्यांच्या मनातली भीती हजार पटीने वाढली. आपली चूक झाली हे त्यांच्या लक्षात आलं, पण आता काय उपयोग? त्या भयान जंगलात त्या रहस्यमय स्त्रीसोबत त्या जड झालेल्या बैलबंडीतून त्यांना कसेबसे पुढे जावे लागणार होते. ती स्त्री बैलबंडीत बसल्यापासून आजोबांच्या काळजाची धडधड वाढली होती. बैलबंडी इतकी जड झाली होती की बैलांना प्रत्येक पाऊल पुढे टाकताना प्रचंड जोर लावावा लागत होता. त्यांचे सांधे कटकट आवाज करत होते. त्यांचे डोळे पांढरे फटक पडले होते. जणू काही नुसते सामान नाही तर गाडीत एखादा प्रचंड मोठा दगड ठेवला आहे. पण आजोबांना दिसत होते की ती स्त्री शांतपणे अगदी निश्चल बसली आहे. तिच्या अस्तित्वाचा ताप बैलबंडीवर आणि पर्यायाने बैलांवर पडत होता. जंगल आता अधिकच घनदाट वाटू लागले. कंदिलातील तेल केव्हाच संपले होते. त्याची वात आता पूर्णपणे विझली होती. मिट्ट काळोख. आकाशातील चंद्रही ढगांमागे लपला होता की काय कोण जाणे, कारण काहीही दिसत नव्हते. फक्त आजोबांच्या मनातली भीती आणि कानात घुमणारा बैलांच्या श्वासाचा आणि गाडीच्या चाकांचा कर्कश आवाज. त्यांना जाणवत होतं की त्यांच्या आजूबाजूला काहीतरी आहे, पण दिसत काहीच नव्हतं. हवेतला गारठा आता असह्य झाला होता. जणू काही थंडीने हाडे गोठून जातील. झाडांच्या आकारहीन भयावह सावल्या काळोखात अधिकच गडद वाटत होत्या. कधीतरी लांबून एखादा घुबडाचा कर्कश आवाज यायचा, किंवा अचानक एखादी फांदी मोडल्याचा आवाज यायचा आणि बैलांसोबत आजोबाही दचकायचे. ती स्त्री मात्र मागे शांत बसून होती. तिच्याकडून कसलाही आवाज येत नव्हता, पण तिच्या शांततेतच काहीतरी भयंकर दडलेले आहे असे आजोबांना वाटत होते. देवाचे नाव घेत कसंबसं करत आजोबांनी बैलांना नदीच्या जवळपर्यंत आणले. तो प्रवास म्हणजे आजोबांसाठी आयुष्यातील सर्वात मोठा अग्निदिव्य होतं. अखेर बैलबंडी नदीच्या काठावर येऊन थांबली. नदीपाशी आल्यावरही ती जडपणाची भावना कमी झाली नव्हती. आजोबांनी धैर्याने आवाजात शक्य तेवढी स्थिरता आणून त्या स्त्रीला हाक मारली. मुली, तुम्ही नदीपर्यंत सोडायला सांगितले होते. मी तुम्हाला इथे आणले आहे. आता तुम्ही सांगा, तुमचे गाव कोणत्या दिशेला आहे? अंधार खूप झालाय, मलाही घरी जायचं आहे. ती स्त्री बैलबंडीतून खाली उतरली. तिच्या चेहऱ्यावरचा पदर अजूनही तसाच होता. ती उतरताच बैलबंडीचे वजन थोडे हलके झाल्यासारखे वाटले, पण बैलांची धाकधूक अजूनही थांबली नव्हती. तिने खाली उतरून आजोबांकडे पाहिले. मामा, तुमचं खूप खूप धन्यवाद. आज तुम्ही माझ्यावर फार मोठा उपकार केलाय, हे मी कधीच विसरणार नाही. देव तुमचे भलं करो, ती म्हणाली. तिचे बोलणे संपले आणि ती वळली आणि नेमक्या त्याच क्षणी आजोबांच्या काळजाचा ठोकाच चुकला. अंधार असला तरी तिचा वळताना पदर जरा बाजूला सरकला आणि अंधारातही तिच्या डोळ्यातून एक विचित्र लालसर चमक दिसली. तिच्या चेहऱ्याचे आकार मानवी वाटत नव्हते. तिची त्वचा एखाद्या दगडासारखी खरखरीत किंवा अतिशय फिकट वाटली आणि तिच्या चेहऱ्यावर आता पूर्वीची असहाय्यता नव्हती. तिथे एक थंडगार अमानवी भाव होता. तिच्या तोंडातून एक विचित्र मंद आणि थंडगार आवाज आला, जणू काही ती हसत होती, पण त्या हसण्यात कसलीही भावना नव्हती, फक्त क्रूरता होती. आजोबांच्या अंगावर अक्षरशः सरकन काटा उभा राहिला. त्यांना खात्री पटली की ही माणूस नाहीये, ही तीच अतृप्त आत्मा आहे, रात्री जंगलात भटकणारी वाईट शक्ती, ज्याबद्दल आजीने ताकीद दिली होती. त्यांच्या तोंडातून आपोआप हनुमानाचे नाव बाहेर पडले. ती स्त्री त्यांना काहीही न बोलता फक्त तिच्या डोळ्यातली ती लालसर चमक दाखवत नदीच्या दिशेने किंवा त्या काळोखात कुठेतरी अत्यंत वेगाने जणू काही हवेतून तरंगत पुढे सरकली आणि क्षणात दिसेनाशी झाली. तिच्या जागी फक्त थंडगार भयान शांतता उरली. आजोबांना वाटले आता त्यांचे प्राण जातील. हातपाय थरथरू लागले. त्यांनी कसेबसे स्वतःला सावरले. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता बैलांना अत्यंत जोरजोरात हाकलले आणि तिथून सुसाट वेगाने पळायला लावले. बैल ही जणू काही त्या जागेच्या भयानतेपासून पळू इच्छित होते. त्यांच्या नेहमीच्या गतीपेक्षा ते कितीतरी पटीने वेगाने धावत होते. आजोबांनी मागे वळून पाहण्याची हिंमतही केली नाही. फक्त देवाचे नाव घेत कधी एकदाची या जंगलातून बाहेर पडतो असे त्यांना झाले होते.
आजोबा बैलांना घेऊन तिथून कसेबसे सुटले. बैलांनी इतका वेग कधीच पकडला नव्हता. जणू काही त्यांच्या मागे यम लागला होता. जंगल कधी संपले आणि गावची वेस कधी दिसली हे आजोबांना कळलेच नाही. घरी पोचेपर्यंत ते घामाने चिंब झाले होते. अंग थरथरत होतं आणि चेहरा, तो चेहरा पांढरा पटक पडला होता. बैलबंडी दारात थांबवून ते तसेच धावत पळत घरात शिरले. आजी जागीच होती. आजोबांना त्या अवस्थेत पाहून ती घाबरली. काय झालं? इतका उशीर का? आणि ही काय अवस्था करून घेतली? तिने काळजीने विचारले. आजोबांनी घडलेला सगळा प्रकार आजीला सांगितला. जंगलात भेटलेली ती स्त्री, गाडीचे अचानक वाढलेले वजन, कंदील विझणे, नदीपाशी तिचा बदललेला चेहरा आणि तिचं भयानक निघून जाणे, सगळं काही त्यांनी थरथरत्या आवाजात आजींना सांगितलं. आजी सगळं ऐकून स्तब्ध झाली. तिच्या चेहऱ्यावर भीती आणि सोबतच एक प्रकारची नाराजी होती. सांगितलं होतं ना मी तुम्हाला, रात्री जंगलातून जाऊ नका म्हणून. ती ती माणूस नव्हती, ती तर तीच अतृप्त आत्मा होती जी रात्री जंगलात भटकते. नशीब बलबत्तर म्हणून तुम्ही घरी परत आलात. आजी रागवली, पण तिच्या डोळ्यातून पाणी येत होतं. जर काही झालं असतं तर? माझा विचार करायचा होता. आजोबांनी आजीला कसेबसे शांत केले. दिवसभराचा थकवा, बाजाराची दगदग आणि त्यात रात्रीचा तो भयान अनुभव यामुळे आजोबा पुरते थकून गेले होते. जेवण कसेबसे पोटात ढकलून ते अंथरुणावर पडले आणि कधी झोप लागली त्यांना कळलेच नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे आजीने लवकर डोळे उघडले. तिचे पाय गेली अनेक वर्ष हलत नव्हते, पण त्या दिवशी सकाळी तिला तिच्या पायांमध्ये थोडीशी जाणीव झाल्यासारखे वाटले. तिने हळूच पाय हलवण्याचा प्रयत्न केला आणि आश्चर्य, तिचे पाय हलले. तिचे पायाची बोटे हलवली आणि तीही हलताना दिसली. हे पाहून तिला मोठा धक्का बसला. तिने पुन्हा पुन्हा प्रयत्न केला आणि होय, तिच्या पायांमध्ये जीव आला होता. तिला विश्वासच बसेना. आजोबा उठल्यावर आजीने त्यांना हे सांगितलं. आजोबांनी पाहिले, खरंच आजीचे पाय जे गेली अनेक वर्ष लुळे पडले होते ते आता हलत होते. हे पाहून आजोबांच्या डोळ्यात आनंद अश्रू आले. त्यांना लगेच काल रात्रीच्या घटनेची आठवण झाली. हे त्याच स्त्रीच्या आशीर्वादामुळे झाले असणार. आपण तिला मदत केली, एका अतृप्त आत्म्याला किंवा त्या वाईट शक्तीला मदत केली, त्या पुण्याचे फळ मिळाले आहे. हे तिने आपल्याला आशीर्वाद दिला आणि म्हणूनच म्हणूनच तुमचे पाय बरे झाले, आजोबा गहिवरून म्हणाले. घरात सगळेच हे पाहून चकित झाले. गावच्या वैद्यांना बोलावले. वैद्यांनी आजीच्या पायांची तपासणी केली. त्यांनाही हे पाहून आश्चर्य वाटले. त्यांनी काही औषधे दिली, तेलाने मालिश करायला सांगितले. नियमित औषधोपचार आणि मालिश यामुळे आजीच्या पायांमध्ये आणखी सुधारणा झाली आणि चमत्कारच म्हणावा लागेल, पण काही दिवसातच आजी काठीच्या आधाराने चालू लागली. हळूहळू तिची चालण्याची शक्ती वाढत गेली. काही काळानंतर ती काठी घेऊन घराभोवती अंगणात फिरू लागली. जी आजी गेली अनेक वर्ष अंथरुणावर खिळली होती ती आता स्वतःच्या पायावर उभी होती.
आजोबा नेहमीच त्या रात्रीच्या घटनेची आणि त्या रहस्यमय स्त्रीची आठवण काढून तिचे आभार मानायचे. त्यांच्यासाठी ती एक भयानक रात्र असली तरी त्यांचे फळ खूप गोड मिळाले होते. पुढे काही दिवसांनी आजोबा जेव्हा पुन्हा बाजारपेठेला गेले होते, तेव्हा त्यांना नदीकडच्या गावात एक वर्षापूर्वी घडलेल्या एका घटनेबद्दल माहिती मिळाली. त्याच गावात राहणाऱ्या धोंडीबा नावाच्या माणसाने आणि त्याच्या आईने मिळून त्याची पत्नी, जिच्या दोन मुली होत्या, तिला निर्दयीपणे मारून जंगलात फेकून दिले होते. त्यांना मुलगा हवा होता म्हणून ते दुसरे लग्न करणार होते आणि त्यासाठी त्याने पहिल्या पत्नीला संपवले होते. ही घटना काही दिवसापूर्वीच घडली होती. लोकांच्या बोलण्यातून आजोबांना आणखी एक गोष्ट समजली, ती म्हणजे काही दिवसापूर्वीच त्या धोंडीबाच्या घरी काहीतरी भयंकर घडले होते. कुणीतरी धोंडीबा आणि त्याच्या आईला अत्यंत क्रूरपणे मारले होते. गावात अशी कुजबूज होती की ती धोंडीबाची पहिली पत्नीच होती, जिचा आत्मा बदला घेण्यासाठी परतला होता. हे सगळे ऐकून आजोबांना कळून चुकले की रात्री त्यांना भेटलेली स्त्री दुसरी कोणी नसून तीच धोंडीबाची दुर्दैवी पत्नी होती. एक अतृप्त आत्मा होती. तिला तिच्या सासरच्यांनी जंगलात मरण्यासाठी सोडले होते. तिचा खून केला होता. ती बदला घेण्यासाठी परतली होती आणि तिने बदला घेतलाही होता. पण त्याच वेळी आजोबांनी तिच्यावर केलेल्या लहानशा उपकाराची जाणीव तिला होती. एका अनोळखी वाट चुकलेल्या स्त्रीला जरी ती आत्मा असली तरी मदत करण्याच्या आजोबांच्या चांगुलपणाचे फळ म्हणून तिने आजीच्या पायांना पुन्हा चालण्याची शक्ती दिली होती. आजोबा अनेकदा या गोष्टीचा विचार करत बसायचे. किती विचित्र ना, एकच आत्मा ज्यामध्ये बदला घेण्यासाठी इतका क्रूरपणा होता, त्याच आत्म्यामध्ये केलेल्या लहानशा उपकाराची परतफेड करण्याची कृतज्ञताही होती. अतृप्त आत्मा फक्त त्रास देण्यासाठीच असतात असं नाही, काही वेळा त्या केलेल्या चांगुलपणाची जाणीव ठेवतात. हे आजोबांनी अनुभवलं होतं. आजही मला आठवतंय, अंगणामध्ये आजी आमच्यासोबत नातवांसोबत हसत खेळत फिरायची. तिला स्वतःच्या पायावर चालताना पाहून आजोबांच्या चेहऱ्यावर एक समाधान असायचं. ते दूर बसून आजीकडे आणि आमच्याकडे पाहत असायचे आणि मनातल्या मनात त्या रात्रीच्या घटनेची आणि त्या रहस्यमय स्त्रीच्या आत्म्याची आठवण काढून एक स्मित हास्य करायचे. त्यांच्यासाठी तो अनुभव भीतीदायक असला तरी त्याचे रूपांतर एका मोठ्या आशीर्वादात झाले होते. आणि त्या अतृप्त आत्म्याने नकळत का होईना पण आमच्या कुटुंबावर एक मोठा उपकार केला होता, ज्याबद्दल आजोबा नेहमीच तिचे आभार मानत राहिले. आजोबांनी सांगितलेल्या या गोष्टीची आठवण झाली की आजही अंगावर काटा येतो. रात्रीच्या जंगलाची भीती आणि त्याहून अधिक भीतीदायक म्हणजे अतृप्त आत्म्याचं दर्शन. पण त्याच वेळी चांगल्या कर्माचं फळ कसं मिळतं अगदी अनपेक्षितपणे हे सुद्धा या गोष्टीतून शिकायला मिळतं. तुम्हाला आजोबांनी सांगितलेली ही गोष्ट कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशा आणखीन भयानक आणि रहस्यमय कथा ऐकायला आवडतील का हे सुद्धा सांगा.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.